नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळू वडी. त्यासाठी आपण पाच सहा अळूची पाने घेतलेली आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्या पानांना आपण पुसून घेणार आहोत आणि मागच्या बाजूचे देठ काढून टाकायचे आहे. या देठामुळं आपला घसा खवखवतो, म्हणून आपण हे देठ काढून टाकणार आहोत. तर प्रथम पाने पुसून घेऊया. स्वच्छ कापडाने अशा प्रकारे आपण पाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. सर्व पाने आपण अशा प्रकारे पुसून घेऊ आणि चाकूच्या मदतीने आपण अशा प्रकारे याच्या शिरा काढून टाकायच्या आहे. आणि पानाची घडी करून आपण अगदी बारीक पानं कापून घेणार आहोत. सर्व पानं आपण अशा प्रकारे कट करून घेऊ. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कप बेसन ॲड करायचं आहे आणि पाव कप किंवा दोन चम्मच तांदूळाचे पीठ ॲड करायचे आहे. त्यामुळे वडी आपली अगदी खुसखुशीत होते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, लसूण आणि जिरेची आपण पेस्ट केलेली आहे ती आपण त्यामध्ये ॲड करूया आणि चिंचेचा कोळ आपण त्यामध्ये घालत आहोत. जर आपल्याकडे चिंच नसेल तर आपण आमचूर पावडर किंवा लिंबूचा रस घालू शकता, म्हणजे आपला घसा खवखवणार नाही. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकीकडे आपण एका कढईमध्ये पाणी गरम केलेले आहे, त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. चाळणीला व्यवस्थित आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपला गोळा चिटकणार नाही. अशा प्रकारे आपण व्यवस्थित गोळा तयार करून घेतला आहे. लांबट आकाराचा आपल्याला अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण चाळणीवर आपण छान वाफून घेणार आहोत.
पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. आपण चेक करून बघूया. गोळा थंड झाल्यावर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. सुरीला आपल्याला तेल लावून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वड्या पडल्या जातात. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलात संपूर्ण वड्या आपण तळून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत, खमंग आणि चविष्ट ह्या वड्या खूप छान लागतात. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेतलेले आहे. अशा प्रकारे संपूर्ण वड्या आपण तळून घ्यायच्या आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.